नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भयानक वेग आणि विरुद्ध दिशेने काही लोक चालतात, त्याचे परिणाम काय होतात या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि हे पण तुम्हाला बोध घेता येईल की रस्त्यावर जाताना किती जागरूक चालायला लागतं. थोडक्यात त्यांचा सुद्धा जीव वाचला, म्हणजे नाहीतर ते सुद्धा गंभीर जखमी झाले असते. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. जेवढं आपण समजतो ना तेवढं हे गाडी चालवणं काय सोपं नाही. का माहित आहे का? छोटीशी चुकी असते. रिक्षावाला बघितलं ना विरुद्ध दिशेने सरळ त्या पलीकडच्या रोडवर गेला, त्यांनी बघितलं नाही की कुठलं वाहन कुठल्या वेगात येतंय, काही नाही, फक्त माझी मी गाडी काढतो आणि मी रोडवर घेऊन येतो, कळलं का? आणि ते साहेब तर सरळ राईटच्या दिशेनेच दाबत आलेत. म्हणजे हा तो रस्ता फक्त माझ्या बापदादांनी बांधलाय, इतक्या भरधाव वेगात येतात. शिस्त नाही, शिस्त नसल्यामुळे हे अपघात होतात. ना रिक्षावाल्याला शिस्त आहे ना त्याला सुद्धा शिस्त आहे. म्हणजे सगळे जे वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवलेत आणि त्याचे परिणाम काय झाले? किती कंट्रोल केली का गाडी? मी कायम बोलतो, वेगाच्या बाहेर जर तुमची गाडी कुठलीही गेली ना, कधीही कंट्रोल होणार नाही. आणि बघा ते रस्त्याने चालले, थोडक्यात वाचले ते. अक्षरशः त्यांना जर ती बाईक लागली असती स्लिप झालेली, तर ते सगळे पाठी डोक्यावर पडले असते आणि गंभीर दुखापत झाली असते त्यांना. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.